मंडळी, नवरात्रीच्या काळात लोक दुर्गा देवीच्या स्वागतासाठी अनेक गोष्टी करतात. घर स्वच्छ करतात, सजावट केली जाते. स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे घटस्थापना करण्याआधी घराची स्वच्छता करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या आधी साफसफाई करताना काही खास गोष्टी घरातून काढून टाकाव्यात. नवरात्रीच्या काळात या वस्तू घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. कोणत्या आहेत त्या वस्तू, चला जाणून घेऊया. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवी तब्बल 9 दिवस भक्तांच्या घरी वास्तव करते. देवीच्या स्वागतासाठी घर स्वच्छ करताना कांदा, लसूण, अंडी, मांस, मासे किंवा इतर वाईट गोष्टी घरातून काढून टाकल्या पाहिजेत. घरातील वातावरण सकारात्मक असणं खूप गरजेचं आहे. घरामध्ये एखादी तुटलेली मूर्ती किंवा चित्र असेल तर नवरात्र सुरू होण्याआधी घराबाहेर काढा. अशा मूर्ती किंवा चित्रांचं विसर्जन करा. असं केल्यानं वास्तुदोष दूर होतात असं मानलं जातं. याशिवाय घरातील तुटकी फुटकी भांडी, खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा फाटलेल्या चप्पल, बूट हे सुद्धा नवरात्रीच्या आधी घरातून बाहेर काढून टाकावेत. अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा पसरवतात. पूजेच्या खोलीत असलेली शिळी फुले किंवा साहित्य घरातून काढून टाका. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुमच्या घरात तुटलेलं घड्याळ असेल तर ते घराबाहेर फेकून द्या. घरात बंद घड्याळ असणं अशुभ मानलं जातं. ते प्रगतीमध्ये अडथळा आणतं आणि वाईट वेळ देखील दाखवतं. घराच्या स्वयंपाकघरात खराब झालेली लोणची किंवा अन्नपदार्थ असतील तर ते घरात ठेवू नका. खराब अन्नपदार्थ घरात ठेवल्यास दुर्गा देवी नाराज होऊ शकते. घरात कुठेही अंधार असेल किंवा पुरेसा प्रकाश नसेल तर ते अशुभ मानलं जातं. Navaratri सुरू होण्याआधी संपूर्ण घर प्रकाशानं उजळून निघेल याची काळजी घ्या. कुटुंबाच्या सुखसमृद्धीच्या दृष्टीनं घरात अंधार असणं शुभ मानलं जात नाही. देवीला स्वच्छता प्रिय आहे. घरात अस्वच्छता असेल आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी कधीच प्रसन्न होत नाही. बऱ्याचदा आपण कार्यप्रसंगानिमित्त घराच्या दाराला फुलांचे तोरण लावतो, त्यानंतर ते काढायचे आपण विसरतो. मात्र नवरात्रीच्या आधी असे वाळलेले तोरण अवश्य काढावे. घरामध्ये तुटलेला काच किंवा त्यापासून बनवलेल्या वस्तू ठेवल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. त्यामुळे आर्थिक स्थिती कमकुवत होऊ लागते. त्यामुळे नवरात्र सुरू होण्यापूर्वी घरातील काचेच्या तुटलेल्या वस्तू काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार फाटलेली धार्मिक पुस्तके कधीही घरात ठेवू नयेत. कोणताही धार्मिक ग्रंथ फाटला असेल तर ते नवरात्रीच्या आधी वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. तसेच तुमच्या घरात जुने शूज आणि चप्पल पडलेले असतील जे तुम्ही वापरत नसाल तर Navaratri सुरू होण्यापूर्वी घरातून काढून टाका. वास्तुतज्ञांच्या मते शूज आणि चप्पल घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा येते. नवरात्रामध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चामड्याच्या चपला किंवा वस्तू वापरू नयेत. बेल्ट, पर्स, बॅग, चप्पल, शूज यासारख्या इतर गोष्टी वापरणं शक्यतो टाळावं. नवरात्रात व्रत करणाऱ्या व्यक्तींनी अन्न आणि मीठ खाऊ नये. काही ठिकाणी सेंधव काळ्या मिठाचा वापर केला जातो.
परंतु शक्यतो फळे खावीत. दुर्गा देवीच्या पूजेनंतर आरती न विसरता करावी. पूजेमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या आरतीतून पूर्ण होतात असा समज असल्यानं आरती केली जाते. आरती करताना धूप अवश्य लावावा, त्यामुळे वातावरण प्रसन्न राहतं. घरातील किडे डास पळून जातात. अगरबत्ती केमिकलपासून तयार केली जात असल्यानं शरीरासाठी हानिकारक असते. नवरात्रामध्ये दुर्गा देवीची जुनी मूर्ती असेल किंवा मूर्तीला तडा गेला असेल तर ती वापरू नये. नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. जे लोक नवरात्रात उपवास किंवा व्रत पाळतात त्यांनी दिवसा झोपू नये, त्यामुळे घरामध्ये आळसाचं वातावरण निर्माण होतं. व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करा. खंड पडू देऊ नका किंवा टप्प्याटप्प्याने करू नका, त्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचा परिणाम होणार नाही. या 9 दिवसांमध्ये नख कापणं, केस कापणं किंवा दाढी करू नये असा एक समज आहे. व्रत करणाऱ्याने स्वच्छ धुतलेले कपडे रोज परिधान करून पूजा करावी. रोज स्नान करावे आणि घर परिसरात स्वच्छता ठेवावी. यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते. या सगळ्या गोष्टी पूर्वा परंपरागत चालत आल्या आहेत. त्या पाळाव्या किंवा नाही किंवा त्याबाबत अनेक मतमतांतरही आहेत. जो मनोभावे पूजा करतो तो आपल्या परीने हे व्रत पाळण्याचा प्रयत्न करतो. मात्र देवीची मनोभावे पूजा करणं हे एक व्रत आहेच. नवरात्रीच्या संध्याकाळी सूर्यास्त झाल्यावर 7 कापूर जाळून देवीची आरती करावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. Navaratri दरम्यान जेव्हा तुम्ही देवीला भोग अर्पण करता तेव्हा तुम्ही त्यावेळी घंटा अवश्य वाजवावी किंवा टाळी वाजवावी. देवीला आवाहन केल्याशिवाय ती अन्न घेत नाही. नवरात्रीच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे घरगुती त्रास दूर होतात आणि वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. संपूर्ण नवरात्रीमध्ये नियमितपणे कपाळावर लाल चंदनाचा टिळक लावावा. असं केल्याने तुमचे मन शांत राहते, तुमचे मन प्रत्येक कामात व्यस्त राहते आणि जीवनात गतिशीलता येते. यासोबतच पूजेच्या खोलीत किंवा घरात बसवलेल्या मंदिरात लाल दिवा अवश्य लावावा. लाल रंग शुभ मानला जातो. हा रंग सकारात्मकतेचे प्रतीक आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला गुलाब, जास्वंद आणि कमळाचे फूल अर्पण करावे. यामुळे देवी प्रसन्न होते आणि संपत्तीचा आशीर्वाद देते. नवरात्रीच्या काळात स्वयंपाकघरात लिंबू कापणे टाळावे. वास्तविक या काळात घरात आंबट वस्तूंचा वापर कमी करा. यामुळे मन अशांत राहते आणि नकारात्मक शक्ती घरात राहतात.